नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला तळणीचे खुसखुशीत मोदक करून दाखवणार आहे. मोदकाचं सारण कसं बनवायचं, पारीचं पीठ कसं भिजवायचं आणि मोदक कसे बनवायचे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे एक नारळ फोडून घेतला आहे आणि त्याची पाठीची मागची बाजू चाकूने कापून घेतलेली आहे. आता त्याचे बारीक असे पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आहेत. आता ओलं खोबरं मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये मी ओलं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे आणि त्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. मी इथे एक नॉनस्टिक कढई घेतली आहे. आता त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालूया. पाच बदाम आणि पाच काजूचे तुकडे मी करून घेतलेले आहे. आता हे तुपामध्ये परतून घेऊया. काजू बदाम छान भाजून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये ओलं खोबरं घालूया आणि ओल्या खोबऱ्याच्या निम्मा गूळ घालूया. ओल्या खोबऱ्याच्या प्रमाणात निम्मा गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ विरघळेपर्यंत व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. बघू शकता गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हे कोरडं होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. गूळ खोबरं व्यवस्थित कोरडं झालेलं आहे. आता त्यामध्ये एक चमचा विलायची पावडर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद करून घेऊया. आता हे सारणाचं मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि गार करायला ठेवूया. सारण असं पसरवून ठेवायचं आहे म्हणजे पटकन गार होईल. आता कढईत मी दोन चमचे तूप गरम करून घेणार आहे. एक मोठा कप भरून मैदा घेतलेला आहे आणि एक पोहे खायच्या चमच्याने बेसन घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित चाळून घेऊया. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कडकडीत गरम करून घेतलेलं तूप मैद्यामध्ये घालूया आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तूप कोमट झाल्यानंतर व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ व्यवस्थित असं हाताने रगडून रगडून घ्यायचं आहे आणि आता वरून त्याला थोडंसं तूप लावून पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने बघू शकता या पद्धतीने घट्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता त्याच्यावर दहा मिनिटे झाकण ठेवून पीठ मुरू द्यायचं आहे. दहा मिनिट झालेले आहेत. आता लाटीला लावण्यासाठी थोडासा मैदा चाळून घेतलेला आहे. आता पीठ एकदा व्यवस्थित पुन्हा एकदा चाळून घेऊया. पिठाची एक छोटी गोळी मी घेतलेली आहे, ती व्यवस्थित हाताने मळून घेऊया. तर त्याला थोडासा मैदा लावून आपण त्याची छोटीशी पुरी लाटून घेणार आहोत.
बघू शकता या पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड लाटायची नाही आहे. अशा पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी आता लाटून झालेली आहे, तर त्याच्या मधोमध सारण ठेवायचं आहे आणि एक बोटमध्ये ठेवून बघू शकता या पद्धतीने चिमटीने दाबून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मोदकाला सगळ्या बाजूने कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अगदी जवळजवळ कळ्या करण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्यामुळे मोदक खूपच सुबक दिसतो. आता याच पद्धतीने संपूर्ण पारीला कळ्या करून घ्यायच्या आहेत. सगळ्या कळ्या आता तयार करून झालेल्या आहेत. आता मोदक तळ हातावर घेऊन वरची बाजू जवळजवळ आणायची आहे आणि त्याला वरती शेंडा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने असं गोल गोल फिरवत शेंडा तयार करून घ्यायचा आहे. थोड्याशा प्रॅक्टिसने अगदी कोणालाही सहज जमेल. आणि आता बघू शकता सुबक असा मोदक तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व मोदक तयार करून घेणार आहे. सर्व मोदक मी तयार करून घेतलेले आहे. कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये आता एक एक मोदक टाकायचा आहे आणि व्यवस्थित हाय टू लो फ्लेमवर मोदक खालीवर करून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. चांगले सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने मधून मधून हलवत राहायचं आहे. मस्त गोल्डन असा कलर आलेला आहे. तुम्हाला यापेक्षा जास्त लाल कलर हवा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने तळू शकता. याच पद्धतीने मी बाकीचे सर्व मोदक तळून घेणार आहे. सर्व मोदक तयार झालेले आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला तळणीचे मोदक तयार करून दाखवलेले आहे. या संकष्टी चतुर्थीला तुम्ही गणपती बाप्पासाठी नक्की मोदकाचा नैवेद्य करून बघा. आता मी एक मोदक तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता मस्त असं खुसखुशीत मोदक तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.